अहिल्यानगर शहरातील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय या ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा शताब्दी महोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी जिल्ह्यातील ज्येष्ठ कॉम्रेड पदाधिकाऱ्यांचा सन्मान सोहळाही पार पडलाय. या कार्यक्रमाला प्रसिद्ध शोध पत्रकार निरंजन टकले, भारतीय कम्युनिस्ट पक्ष डॉक्टर कॉम्रेड राष्ट्रीय सचिव सदस्य भालचंद्र कानगो, भारतीय कम्युनिस्ट पक्ष राज्य सचिव कॉम्रेड सुभाष लांडे, राज्य सचिव मंडळ सदस्य कॉम्रेड स्मिता पानसरे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
आज या ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या शताब्दी वर्षानिमित्त नगर जिल्ह्यातील कम्युनिस्ट ज्येष्ठ कम्युनिस्ट नेत्यांचा गौरव समारंभ नगरच्या लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आलेला होता. तो कार्यक्रम आताच नुकताच संपन्न झालेला आहे. यासाठी मुख्य प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ पत्रकार, शोध पत्रकारिता करणारे निरंजन टकले हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्याचबरोबर अध्यक्षस्थानी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राष्ट्रीय सचिव डॉक्टर भालचंद्र कांगो हे अध्यक्ष अध्यक्ष होते. या कार्यक्रमामध्ये आतापर्यंत शंभर वर्षाच्या काळामध्ये कम्युनिस्ट पक्ष वाढवण्यामध्ये, चळवळीमध्ये ज्यांनी योगदान दिलं त्यांचं स्मरण करण्यात आलं व ज्येष्ठ कॉम्रेड जे हयात आहेत त्यांचा गौरव या ठिकाणी आज या ठिकाणी करण्यात आलेला आहे. यानंतर एक वर्षभर शताब्दी वर्षानिमित्त नगर जिल्ह्यामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात येतील असा संकल्प सुद्धा आजच्या कार्यक्रमामध्ये व्यक्त करण्यात आला.
हा शताब्दी सोहळा हा काही म्हणजे शताब्दीत पदार्पण, नव्याण्णव वर्ष पूर्ण झाली आणि शंभराव्या वर्षात पदार्पण केलंय, हा काही छोटा मोठा प्रसंग नाहीये. हा या भारताच्या स्वातंत्र्य आंदोलनातला, या भारताच्या निर्माणामधला एक अत्यंत महत्त्वाचा घटक राहिलेल्या भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा हा वर्धापन दिन आहे. आणि योगायोगाने आज तो अठ्ठावीसला आहे. आज अठ्ठावीस तारखेलाच काँग्रेस पक्षाचा सुद्धा एकशे चाळीसावा वर्धापन दिन आहे आणि आज आदरणीय कांगो सरांचा वाढदिवस सुद्धा आहे. त्यामुळे हा अनेक अर्थांनी खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि अशा दिवशी आपण एका स्थित्यंतराच्या उंबरठ्यावरती आहोत की भारतातल्या लोकशाहीची, भारतातल्या राजकारणाची, भारतातल्या समाजकारणाची ही दिशा पूर्णपणाने बदलणार आहे का, या उंबरठ्यावरती आपण आहोत. कारण इतका इतका उन्मादी आणि इतकं बेछूट, पूर्ण असत्यावरती आधारित असं एक वातावरण जन्माला येऊ पाहत आहे आणि तो जन्माला घालण्याचा प्रयत्न गेल्या कित्येक वर्षापासून झालाय. त्यांची पण नव्याण्णव वर्ष झाली खोटं बोलून बोलून बोलून, आता ते सत्तेत आहेत खोटं बोलून, पण तेही आता शंभरीमध्ये येत आहेत. ही त्यां ही आपण ज्या शंभराव्या वर्षात पदार्पण करतोय ती त्यांची शंभरी भरवण्यासाठी झाली पाहिजे आणि तो आपला निर्धार असणार आहे का? म्हणजे आज खरोखर इतके ज्येष्ठ आणि मी कल्पना पण नाही करू शकत की तुम्ही काय काय संघर्ष त्या काळात केला असेल. आज पुन्हा एकदा आमच्यावरती, आमच्या पिढीवरती ही वेळ आलेली आहे. त्या पद्धतीचा संघर्ष कदाचित त्यापेक्षा तीव्र असा संघर्ष आज करायची. परवा पंचवीस डिसेंबरला ख्रिसमस होता आणि ख्रिसमसच्या दिवशी मी बातम्या यूट्यूबवरती आणि ट्विटरवरती पाहत होतो. मुंबईला त्या माउंट मेरी चर्चच्या समोर हा सगळा निर्बुद्ध अंधभक्तांचा, म्हणजे मी त्यांना लो I Q bulldozer म्हणतो, आर एस एस वाले सगळे, हे सगळेजण त्या चर्चच्या समोर सांता क्लॉज मुर्दाबादच्या घोषणा देत होते. नंतर इंदोरमधला एक व्हिडिओ बघायला मिळाला, तिथं असंच चर्चच्या समोर धिंगाणा करून नाचत नाचत जय श्रीराम जय श्रीराम हे चाललेले होते. म्हणजे मला असं वाटलं की स्वामी विवेकानंदांना आज स्वतःच्या तोंडात मारून घ्यावीशी वाटली असेल.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हा secretary comrade Bansi Satpute, comrade Sudhir Tokekar, comrade Santosh Khodde, comrade Sanjay Nangare, Ahilyanagar शहर सेक्रेटरी कॉम्रेड भैरवनाथ वाकळे आणि सर्व भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचे आभार कॉम्रेड सुधीर टोकेकर यांनी मानले.
आभार मानतो. खरं म्हणजे या ठिकाणी तुमच्याशिवाय या ठिकाणी कार्यक्रमाला शोभाच आली नसती. आपण आलात म्हणून या कार्यक्रमाला शोभा आलेली आहे. इतिहासाच्या याच्यात जात नाही मी, पण प्रास्ताविक जे केलेलं आहे कॉम्रेड बन्सी सातपुते यांनी, त्यांनी सांगितलेलं आहे, सगळा इतिहास सांगितलेला आहे. आणि जो काही इतिहास आहे तो संघर्षाचा इतिहास आहे. या ठिकाणी आपल्याला शोधपत्रिकेचे पत्रकार निरंजन टकले यांनी सविस्तर या सरकारचं सुद्धा काय बुमरँग आहे हे सुद्धा सांगितलेलं आहे. आणि आपल्याला आपली जी पिढी आहे, हे ही जी काही धर्म पिढी आहे, ही आपली जी कॉम्रेडची जी पिढी आहे हे संपवायला निघलेले आहे. परंतु एक लक्षात घ्या की कम्युनिस्ट हे तत्वज्ञान आहे, हे कधी न संपणार आहे. त्यामुळं शेवटच्या क्षणापर्यंत या ठिकाणी हे जे तत्वज्ञान आहे याच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहणार आहोत. या ठिकाणी डॉक्टर भालचंद्र कांगो कार्यक्रमाला आलेले आहेत, त्यांनी सविस्तर लढ्याविषयी सगळं सांगितलेलं आहे. आणि हा जो इतिहास आहे नव्याण्णव वर्षाचा इतिहास आहे, हा मोठा इतिहास आहे. खरं म्हणजे याचे जर वाचन केलं तर खूप मोठं ग्रंथ तयार होईल, एवढं मोठं असं याचं कार्य आहे नव्याण्णव वर्षामधलं. या ठिकाणी सुभाष लांडे, स्मिता पानसरे यांनी या ठिकाणी त्यांचे विचार मांडलेले आहेत. या ठिकाणी मा मार्क कम्युनिस्ट पक्षाचे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे मेहमूद सय्यद या ठिकाणी आले, संध्या मेढे या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी आशा कर्मचारी संघटनेचे, त्यानंतर ग्रामपंचायत कर्मचारी संघटना, अवतार मेहरबाबा संघटना, त्यानंतर तलरेजा.
प्रतिनिधी प्रसाद शिंदे, ब्युरो रिपोर्ट, अहिल्यानगर.